एक सप्टेंबर पासून एस टी महामंडळाचा नवीन निर्णय. आता या लोकांना बसमधून प्रवास करता येणार नाही. आता या लोकांना एस टीत बसता येणार नाही. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी बस प्रवाशांसाठी पाच कडक नियम लागू केले. आता हे दोन कागदपत्र जर नसतील तर तुम्हाला बसने प्रवास करता येणार नाही. फुल तिकीट जरी दिलं, सगळे पैसे जरी दिले तरीही बसने प्रवास करता येणार नाही. कोणतीही सवलत मिळणार नाही. पूर्ण तिकीट भरूनही तुम्हाला बसमधून खाली उतरून दिलं जाईल. एस टी महामंडळाने पाच कडक नियम लागू केले, ज्याच्या अंतर्गत चार प्रकारचे असे प्रवासी आहेत की ज्यांना आता इथून पुढे बसमध्ये प्रवास करता येणार नाही, ज्यामध्ये महिला आहेत, पुरुष आहेत, तसेच ज्येष्ठ नागरिक, तसेच लहान मुलं देखील आहेत. आता तुम्ही कोणी असाल तर तुमच्या तुम्ही जर या पाच नियमांचं पालन केलं नाही तर तुम्हाला एस टी मध्ये बसता येणार नाही. बसमध्ये घडत असणारे काही गंभीर प्रकार लक्षात घेऊन सरकारच्या माध्यमातून नवे पाच नियम लागू करण्यात आले. तुम्ही महिला प्रवासी असाल, पुरुष प्रवासी असाल, तुम्ही बसने रोज प्रवास करत असाल, नोकरीला येण्या जाण्यासाठी, पाहुण्यांच्या घरी जाण्यासाठी किंवा कुठेही प्रवास करण्याचा विचार करत असाल एस टी बसने, तर हे नियम, हे पाच नियम लक्षपूर्वक ऐका, कारण की यातला एकही नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला चालू बसमधून खाली उतरवण्यात येईल. तुम्ही भरलेले तिकिटाचे पैसे देखील वाया जातील. तुम्हाला तिथून पुढे बसमध्ये बसता येणार नाही. एस टी बसमध्ये आता बसण्यासाठी पाच महत्त्वाचे नियम लागू झाले. आता काही महत्त्वाचे कागदपत्र तुमच्याकडे असणं बंधनकारक आहे, अन्यथा पूर्ण तिकीट काढून देखील बसमध्ये प्रवास मिळणार नाही. या नियमांचं पालन न करणाऱ्या व्यक्तींना रस्त्यात कुठेही उतरून दिलं जाईल आणि जर वाद घातला तर पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल, अशा सूचना महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून देण्यात आल्यात. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ यांनी पाच कडक नियम लागू केले. त्याची अंमलबजावणी अत्यंत कडक पद्धतीनं एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. आता जे लोक सवलत घेत होते, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत, पन्नास टक्के सवलतीवर प्रवास करत होते, अशा सगळ्यांसाठी आणि जे लोक फुल तिकीट भरत होते, जे पास काढत होते, अशा सगळ्यांसाठी पाच नियम लागू केलेत. आता या नियम न पाळणारे जे लोक आहेत त्यांना एस टी बसमध्ये बसता येणार नाही. त्यांनी जर नियम पाळला नाही आणि ते नियम न पाळता एस टीमध्ये जर बसले तर त्यांना मध्येच उतरून देण्यात येईल. जर त्यांनी वाद घातला तर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये देण्यात येईल. अत्यंत महत्त्वाची सूचना ही एस टी महामंडळाकडून देण्यात आली आहे. पूर्वी सर्व काही चालायचं, कुणी कुठूनही बसायचं, कुठेही उतरायचं आणि कसंही बसायचं. आता कशाही पद्धतीत बसमध्ये बसायचं, पण आता बसच्या बाबतीत एस टी महामंडळाने महत्त्वाचे पाच नियम लागू केलेत. हे पाच नियम सर्वांनाच पाळावे लागतील. तुम्ही कोणत्याही बसमध्ये प्रवास करत असाल, तुम्ही कोणत्याही एस टीमध्ये प्रवास करत असाल, तुम्ही शिवशाही एस टी, त्यानंतर तुम्ही शिवाई, रात्र आणि निम आराम किंवा कोणत्याही प्रकारच्या महामंडळाच्या एस टीमध्ये तुम्ही प्रवास करत असाल तर तुम्हाला या पाच नियमाच्या अंतर्गत तुम्हाला अधीन राहूनच एस टीमध्ये प्रवास करता येईल. अन्यथा सगळे पैसे जरी भरले तरी तुम्हाला मध्येच उतरून देण्यात येईल. तुम्ही जर काढलेला पास देखील रद्द होईल. तुम्ही बसमध्ये बसले असाल आणि तुम्ही या नियमाचं उल्लंघन जर केलं तर तुम्हाला वालक वाहक आणि चालक त्या ठिकाणी उतरून देऊ शकतात आणि जर तुम्ही त्यांच्यावर वाद घातला तर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेलं जाऊ शकतं. कडक कारवाईचे आदेश याच्यामध्ये करण्यात आले आहेत. आता या प्रकारच्या प्रवाशांना, आता विशेष प्रकारचे प्रवास आहे, चार प्रकारचे प्रवासी आहेत, त्यांना आता एस टीमध्ये प्रवास करता येणार नाही. यामध्ये महिला आहेत, काही प्रकारच्या महिला, काही प्रकारचे पुरुष आहेत, काही प्रकारचे ज्येष्ठ नागरिक देखील आहेत की ज्यांनी भरपूर सवलतीचा फायदा घेतला, सवलतीवर प्रवास केले. ज्येष्ठ नागरिक आता पन्नास टक्के त्या ठिकाणी हे करतात, काही जण त्या ठिकाणी महिला देखील पन्नास टक्के सुट्टीवर प्रवास करत आहेत. अर्ध्या तिकिटाने प्रवास झाल्यामुळे बसमध्ये प्रचंड गर्दी वाढली, महिलांची टक्केवारी बसमध्ये फिरण्याची अचानक वाढली, तसेच ज्येष्ठ नागरिकही बसमधून फिरू लागले. त्यामुळे बसमध्ये काही महत्त्वाचे प्रकार घडत आहेत काही, त्यामुळेच हे कडक नियम आता लागू करण्यात आले. आता दोन कागदपत्र महत्त्वाचे आवश्यक असणार आहे. जे लोक हे दोन कागदपत्र देणार नाही त्यांना एस टी बसमध्ये बसता येणार नाही. कागदपत्र नसले आणि पाच नियमाचं उल्लंघन करताना ते जर आढळले तर त्यांना मध्येच कुठेतरी उतरून दिलं जाणार आहे. जर तुम्ही एस टी बसने प्रवास करत असाल तर हे पाच नियम जे आहे हे अतिशय महत्त्वपूर्ण तुम्हाला जाणून घ्यावं लागतील, कारण की एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला हे कागदपत्र काढून घ्यायला सांगितलं आहे. ज्यांना प्रवास करायचा त्यांना हे दोन कागदपत्र त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. जर ते कागदपत्र नसतील तर तुम्हाला मध्येच उतरून दिलं जाईल. ज्यांनी पास काढले असतील त्यांचा पास देखील बंद होऊ शकतो. ज्यांना गावाला जायचंय, बुकिंग केलेलं आहे, ऑनलाईन तिकीट काढलेलं आहे, त्यांचे देखील तिकीट रद्द होतील, सगळ्या गोष्टी रद्द होतील. आणि चार नियम आहेत, पाच नियम लागू करण्यात आले, त्यातले चार नियम अतिशय कडक आहेत, पण पाचवा नियम हा खुशखबर आहे. पाचवा नियमाच्या अंतर्गत पुरुषांना सवलत मिळणार आहे. तर काय महत्त्वाचे नियम असणार आहे, कोणते दोन कागदपत्र बसमध्ये बसण्यासाठी लागणार आहे, कोणत्या लोकांना एस टीमध्ये प्रवास करता येणार नाही, कोणत्या महिलांना एस टीतून बाहेर उतरवण्यात येणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. M S R T C म्हणजेच एस टी महामंडळाने राज्यातील एस टी प्रवासासाठी महत्त्वाचे पाच नियम लागू केले. त्या अंतर्गत आता या लोकांना एस टी बसमध्ये प्रवास करता येणार नाही. दोन कागदपत्रांची मागणी, पाच नियमांतर्गत प्रवास करता येणार, अन्यथा नियम न पाळता तुम्ही जर बसमध्ये बसले तर तुम्हाला उतरून देण्यात येईल, तुमचं तिकीट देखील मागे दिलं जाणार नाही. आता यातले चार नियम हे अत्यंत कडक आहे, पण पाचवा नियम हा खुशखबर आहे. पाचवा नियम खास पुरुषांसाठी बनवला आहे, पुरुषांच्या सवलतीसाठी पाचवा नियम आहे. पाचव्या नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की आता पुरुषांनी एक विशेष सवलत मिळणार आहे. पण पाचव्या नियमाची ते याच्यासाठी तुम्हाला हे चार नियम ऐकावे लागतील. पहिला नियम जो आहे पहा, महिलांसाठी पन्नास टक्के सवलत जी आहे तर ती लागू करण्यात आली होती. आता ज्या महिला हा व्हिडिओ पाहत आहे, ज्या पन्नास टक्के सवलतीवर प्रवास करत आहे, त्यांच्या नियमामध्ये एक बदल झाला आहे, ज्याचीच माहिती नियम क्रमांक एक मध्ये असणार आहे. आता पहा, पहिला नियम, पूर्वी ज्येष्ठ नागरिकांना हाफ तिकीट होतं, पण काही एक वर्षापूर्वी महिलांसाठी देखील पन्नास टक्के हाफ तिकीट म्हणजे सुरुवात करण्यात आली. पण बऱ्याचशा महिला अजून असं आहे की याचे नियम त्यांना माहिती नाही, त्यामुळे बऱ्याचशा महिला ज्या आहेत यांना बसमधून बाहेर काढलं जाऊ शकतं, महिलांचा एस टी प्रवास बंद केला जाऊ शकतो. कारण की सर्व सरकारने पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम महिलांच्या हाफ तिकिटाच्या बाबतीत काढलेला आहे. आता नियम नीट समजून घ्या.
सवलत जी आहे ती पहिले पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये लागू व्हायची. संपूर्ण राज्यात कुठे महिला जर फिरली तर तिला पन्नास टक्के जे आहे तिकिटामध्ये संपूर्ण राज्यामध्ये फिरता यायचं. पण आता यामध्ये थोडासा बदल करण्यात आला. महिलांना पन्नास टक्के सवलत मिळणार, पण महाराष्ट्र राज्याच्या हद्दीतच. तुम्ही राज्यात कुठेही फिरा, पुणे, मुंबई, सातारा, सांगली, अगदी छत्तीस जिल्ह्यापैकी कुठेही फिरा, तुमचं अर्धच तिकीट लागेल. पण तुम्हाला जर राज्याबाहेर जायचं असेल तर पूर्ण तिकीट द्यावे लागेल. आणि यामध्ये तुम्ही जर हुज्जत घातली, यामध्ये तुम्ही जर वाहकाबरोबर वाद घातला तर तुम्हाला पोलीस स्टेशनला नेलं जाऊ शकतं. पण आता उदाहरणार्थ जर याच्यामध्ये शहरी वाहतुकीसाठी सवलत बंद करण्यात आली, आता लक्षात घ्या, उदाहरणार्थ कल्याण ते ठाणे जायचंय, ठाणे ते पनवेल किंवा पुणे ते पिंपरी चिंचवड अशा प्रकारचा प्रवास जर तुम्ही शहर अंतर्गत करत असाल तर याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के तिकीट द्यावं लागणार आहे. आरक्षणावर सवलत नाही. ऑनलाईन जर बुकिंग केली, आरक्षण जर घेतलं, रिझर्वेशन केलं तर यावर कुठलाही परतावा किंवा कुठलाही पन्नास टक्के रक्कम मिळणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नियम आता बदललेत. आता या नियमामुळे कोणत्याही महिलेने वाहकाशी हुज्जत घातली, वाद घातला तर नियमानुसार त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. तुमचा बस प्रवास हा कायमचा बंद देखील होऊ शकतो. आता दुसरा नियम जो आहे तो लहान मुलांच्या हाफ तिकिटाच्या बाबतीत आहे. त्याचबरोबर तिसरा नियम हा ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. चौथा नियम अशा प्रवाशांसाठी आहे की ज्यांना आता डायरेक्ट बाहेर काढलं जाणार, पैसे असले तरी देखील बसमध्ये बसू देणार नाही. पण पाचवा नियम ही गुड न्यूज आहे, पुरुषांसाठी गुड न्यूज. आता दुसरा नियम पहा, लहान मुलांच्या हाफ तिकिटाचा आधार. आता पहा, दुसरा नियम असा आहे, लहान मुलांसाठी पूर्वी काय व्हायचं की लहान मुलांना तोंडी विचारलं जायचं किती वर्षाचा आहे असं म्हणून त्याच्याकडनं तिकीट घेतलं जायचं. पण आता एक नियम हे झालाय, कारण की पाच ते बारा वर्ष वयोगटातील मुलांना किंवा मुलींना पन्नास टक्के सवलतीनं प्रवास करता येतो, म्हणजेच हाफ तिकीट लागतं. पण अनेकदा होतं असं, मुलाचं वय बारा वर्षापेक्षा जास्त झालं असतं, पण पालक वाहकाला सांगतात नाही नाही हा लहान आहे. पण आता अशा गोष्टी चालणार नाही. आता आधार कार्ड दाखवावं लागू शकतं. लहान मुलांसाठी आता एक महत्त्वाचं कागदपत्र बंधनकारक करण्यात येत आहे. जर वाहकाला मुलाच्या वयाबाबत शंका आली तर तो मुलांचं आधार कार्ड मागू शकतो. आधार कार्डवरची जन्मतारीख स्पष्ट लिहिलेली असते, त्यामुळे त्याला वय लपवता येत नाही. आता जर वाहकाने तुमच्या मुलाचं आधार कार्ड मागितलं, तुम्ही ते दाखवलं नाही किंवा ते तुमच्याकडे नसेल, वाहक तुम्हाला पुढच्या बस स्टँडवर उतरून देऊ शकतो. इतकंच नाही तर तुमच्याबरोबर खोटी माहिती दिल्यावर कारवाई देखील करू शकतो. त्यामुळे आता मुलांचं आधार कार्ड ठेवणं बंधनकारक आहे. तिसरा नियम ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणजे पंच्याहत्तर वर्ष नागरिकांना अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, ज्या अंतर्गत शंभर टक्के फुकट प्रवास सुरू होता आणि पासष्ट ते पंच्याहत्तर मधल्यांना पन्नास टक्के होता. पण महामंडळाच्या असं लक्षात आलं की बरेचसे ज्येष्ठ नागरिक डुप्लिकेट आधार कार्ड वापरत आहे, म्हणजे जन्मतारीख मागे करून घेत आहे. उदाहरणार्थ एखादा व्यक्ती एकोणीसशे पंचावन्न साली जन्माला असेल तर दोन हजार पंचवीस मध्ये त्याचं वय सत्तर होतं, नियमानुसार त्याला पन्नास टक्के सवलत मिळायला हवी, पण तो आधार कार्डवरची जन्मतारीख बदलून एकोणीसशे पन्नास दाखवतो, जेणेकरून त्याचं वय पंच्याहत्तर होईल आणि त्याला मोफत प्रवास करता येईल. पण आता होणार कडक तपासणी, अशा प्रकारची फसवणूक अजिबात चालणार नाही. एस टी महामंडळाने वाहकांना अशा प्रकारची कसून तपासणी करण्याचे आदेश दिले. जर का अशा खोट्या पद्धतीनं कागदपत्राच्या आधारे प्रवास करताना आढळले तर त्याला बसमधून तात्काळ बाहेर काढण्यात येईल. जर त्या व्यक्तीनं गा वाद घातला तर त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊन मोठी कारवाई होऊ शकते. त्याचा बसचा प्रवास कायमस्वरूपी बंद होऊ शकतो. चौथा नियम चौथा नियम अतिशय भयानक आहे की या अंतर्गत आता पूर्ण पैसे जरी असले तरी देखील तुम्हाला बाहेर काढलं जाईल. चौथा नियम कोणत्या प्रवाशांसाठी आहे? चौथा नियम सर्व प्रकारच्या नागरिकांसाठी आहे. तुम्ही पूर्ण तिकीट काढून जरी बसलात पण तुम्ही जर या नियमाचं पालन केलं नाही तर तुम्हाला बसमधून बाहेर काढण्यात येईल. पहिलं म्हणजे मद्यपान करून प्रवास नाही. दारू पिऊन किंवा कोणत्याही नशेत बसमध्ये प्रवास करणाऱ्यांना आता प्रवेश नाहीये. धूम्रपान आणि तंबाखूजन्य पदार्थांना बंदी. बसमध्ये सिगारेट, विडी ओढणे किंवा तंबाखू गुटखा खाऊन अस्वच्छता करणाऱ्यावर कडक कारवाई होईल. चोरी आणि गैरप्रकार. चोरीच्या उद्देशाने किंवा महिलांची छेडछाड करणाऱ्याच्या उद्देशाने बसमध्ये फिरणाऱ्या वाहकांवर आता पोलिसांचं लक्ष असेल. आरडाओरडा आणि भांडण. बसमध्ये विनाकारण आरडाओरडा करून शांतता भंग करणाऱ्या किंवा सहप्रवाशाशी भांडणं करणाऱ्याला थेट पोलीस स्टेशनात नेण्यात येईल. महिला असो वा पुरुष, जर तुम्ही या नियमांचं पालन केलं नाही तर थेट तुम्हाला पोलीस स्टेशनची हवा खावी लागेल असं स्पष्ट करण्यात आला. चला आता इतके कडक नियम ऐकल्यानंतर आता येतोय तो पाचवा आणि सर्वांना विशेषतः पुरुषांसाठी आनंदाचा नियम. आता पुरुषांना दहा ते पंधरा टक्के सवलत मिळणार. जे पुरुष प्रवासी एस टीच्या अधिकृत वेबसाईट किंवा ॲपवरून ऑनलाईन तिकीट बुक करतील त्यांना तिकीट दरावर दहा ते पंधरा टक्क्याची सवलत मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यामुळे जर ऑनलाईन तिकीट बुक जर केलं तर पुरुषांना आता दहा ते पंधरा टक्क्याची सवलत मिळणार आहे. असं ही योजना एक जुलैपासूनच सुरू झाली आहे आणि जर तुम्हाला ही माहिती नसेल तर तुम्ही नक्कीच जवळच्या बस आगारामध्ये जाऊन याची तपासणी करू शकता. तर हे होते पाच महत्त्वाचे नियम जे येणाऱ्या काळात लागू होणार आहे. त्यामुळे प्रवास करताना नियम पाळा, सुरक्षित राहा, एस टी महामंडळाला सहकार्य करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.